राणे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचा देखील आम्ही या जागेवर वत्सलाबाई अपंग सेवा संस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार करतो. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये 4.5 लाख पेपर रोज सकाळी दारात आणि दिवसभर ध्यानात. दैनिक मुंबई मित्र मराठी आणि हिंदी शासनाच्या प्रत्येक दरवाजामध्ये, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये, RTO मध्ये, मंत्रालयामध्ये. तुम्ही शांततेने ऐकावी माझी विनंती. धन्यवाद.
वत्सलाबाई अपंग सेवा संघाच्या माध्यमातून अनेक वर्ष अरुण गव्हाणे, माझा लहान भाऊ, एक आपल्याबरोबर सामाजिक चळवळीत काम करणारा एक चळवळ्या कार्यकर्ता म्हणून मी त्याच्याकडे कायम बघत आलोय. एक यशस्वी सामाजिक चळवळीत काम करणारा नेता आपल्यामधून तयार होतोय. जवळपास मुंबई महाराष्ट्रामध्ये वत्सलाबाई अपंग सेवा संघ हा फार चांगलं काम करते, त्याबद्दल मला मनापासून त्याचं कौतुक करण्याकरता या ठिकाणी आलाय. मला त्याने सांगितलं की धान्य वाटपाचा एक चांगला कार्यक्रम आपल्या सगळ्या मेंबर्सना त्याने आज आयोजित केला आहे, त्याबद्दल त्याचं मनापासून कौतुक करतो. आणि संस्था ज्यावेळेस आपण चालवतो त्यावेळेस आपल्या बरोबर असलेले जे लोक आहेत त्यांचा तुझ्यावर असलेला विश्वास आणि तू त्यांच्यासाठी करणारं काम हे दोन अशा गोष्टी असतात ज्याने संघटना वाढते, चळवळ वाढते. मी देशामध्ये जवळपास 7 लाखाहून अधिक कामगारांचं नेतृत्व करतो. अनेक हातावर काम करणारे जे कामगार आहेत, जे अपंग आहेत, MTNL मध्ये असतील, केंद्र शासनात असतील, राज्य शासनात असतील, त्यांच्याकरता मला काम करण्याची संधी मिळाली. आणि जेव्हा जेव्हा मी अरुणला बघतो तेव्हा तेव्हा त्याच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन होत असतं. आणि आपल्याबरोबर काम करणारा एक छोटासा कार्यकर्ता एवढं मोठं कार्य करतो तेव्हा त्याला शाबासकीची थाप देण्याकरता या ठिकाणी आपलीच लोक जी आपली असतात तीच आपल्याला शाबासकीची थाप देत असतात. जेव्हा तुम्ही मोठे होत असता त्यावेळेस, जेव्हा तुम्ही वाढत असता त्यावेळेस तुमच्या आसपासची लोक जी आपली असतात ती आपल्याला मोठं करतात. जी आपल्यावर जेलस असतात, जी लोक आपल्यावर जळत असतात, त्यावेळेस ती लोक आपल्याला खेचण्याकरता, आपल्याला बदनाम करताना करायला बऱ्याच गोष्टी ती करत असतात. त्यावेळेस आपले जे असतात ते त्यांना सांभाळतात, त्यांना मोठे करतात. आणि मला असं वाटतं की अरुण हा माझा विद्यार्थी आहे, माझ्याबरोबर काम करतोय. त्याच्या संकटात, त्याच्या वाईट काळात कधी येऊ नये, ईश्वरकडे मी प्रार्थना करीन की तो असाच मोठा होईल. मी ज्या ज्या वेळेस तो कुठे अडचणीत असेल, त्याला जेव्हा गरज लागेल त्यावेळेस निश्चितपणे मी मुंबई भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष आहे, त्याचबरोबर आदरणीय देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याबरोबर मी काम करतो, त्यांच्या टीममध्ये काम करतो. ज्या ज्या वेळेस तुम्हाला महाराष्ट्र शासनाची गरज लागेल, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची गरज लागेल, त्यावेळेस पूर्ण ताकदीने तुमच्या बरोबर राहील. आज अरुण, काल महिला दिवस झालेला आहे, बऱ्याचशा महिला या ठिकाणी आहेत. मी आमच्या संघटनेच्या माध्यमातून 20 महिलांना आपण धडक कामगार युनियनच्या वतीने 20 महिलांना मी आज साडी वाटपाचा कार्यक्रम आपल्या कार्यक्रमात ठेवलाय. 20 महिला आपण घेऊन याव्यात, मी त्यांना त्या ठिकाणी साडी देईन. या ठिकाणी जे काही गरजू लोक असतील, ज्यांना खरोखर गरज असेल, ज्यांना काही आर्थिक मदतीची गरज असेल, तर त्यांनी आमच्या अध्यक्ष सन्माननीय आदरणीय अरुण गव्हाणेजी यांना संपर्क साधावा. आपण तुमच्या सेवेसाठी निश्चितपणे तुमच्या मागे उभं राहू. अनेक वर्ष, जवळपास 25 वर्षाहून अधिक माझे जवळचे आदरणीय वडीलधारी गुलाब जैन, जे या संस्थेचे पिलर आहेत, खजिनदार आहेत आणि कायमच अरुणच्या मागे ताकदीने उभे राहतात. एक वडीलधारी माणसाची गरज असते. आपला एक वरिष्ठ पितातुल्य व्यक्ती या संस्थेबरोबर आहे. मी त्यांचं देखील आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो की अरुण बरोबर सावलीसारखं कायम त्याच्याबरोबर ते असतात. गुप्ताताई पण फार चांगलं, गुप्ता मनाली पण फार अग्रेसर असते, चांगलं काम करते. अरुणची मिसेस पण फार ताकदीने अरुणच्या बरोबर कायम सुखदुःखात काम करत असते. एवढं सोपं नसतं संघटना चालवणं, संघटना जपणं, सातत्यपूर्ण ते संघटना चालवत ठेवणं ही सोपी गोष्ट नाहीये. मी परत एकदा अरुणचं खूप खूप कौतुक करतो. आणि चार्टर्ड अकाउंटंट शेख साहेब यांच्या मातोश्री या ठिकाणी आलेल्या आहेत. शेख साहेब हे CSR आणि या सगळ्या डोनेशन आणि या सगळ्यामध्ये फार ते तज्ज्ञ आहेत. अरुणला त्यांची पण मदत होत असते. शेख साहेबांच्या माध्यमातून अरुणला खूप मदत झाली आहे ही संस्था वाढवण्याकरता. मी भाग्यवान समजीन की अशा मातोश्री ज्यांनी शेख साहेबांना जन्म दिला, अशा शेख साहेबांच्या मातोश्रीचा सत्कार माझ्या हातून होतोय. त्याबद्दल शेख साहेबांचा आणि त्यांच्या मातोश्रीचं पण मनापासून आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि असंच त्यांचा आशीर्वाद असू द्या.